सेवन्टी थ्रीवर.
कालचा जो पेशंट आतापर्यंत कसं सिव्हिल एरियामध्ये होता पेशंट, तर कसं आहे लोक समज समजून
स्पष्ट निर्देश काढण्यात आलेले आहे की जे कोणी बाहेरून लोक इथे शहरामध्ये येऊन राहिलेले आहे त्याची योग्य ती कोरोना चाचणी केल्यानंतरच त्याला होम क्वारंटाईन ठेवायचं की इन्स्टिट्यूशनल क्वारंटाईन करायचं हे ठरवायचं आहे. तर सतरा तारखेला जो रुग्ण गडचांदूरमध्ये आला त्याला जेव्हा त्याची जेव्हा चाचणी करण्यात आली आणि स्पष्ट शासनाचे निर्देश असताना तो रुग्ण घरी पोहोचला आणि एकोणीस तारखेला जेव्हा त्या चाचणीचा रिपोर्ट आला तेव्हा तो पेशंट पॉझिटिव्ह निघाला. तर हे ही निष्काळजीपणा झाली कशी? ही चुकी कोणाची आहे? ही वैद्यकीय प्रशासनाची चुकी आहे की नगरपालिका प्रशासनाची चुकी आहे? आणि जर तो पेशंट परस्पर घरी जात असेल तर त्यावेळी पोलीस प्रशासन हे काय करत होतं? तर आम्हा ह्या सगळ्या यांच्या निष्काळजीपणामुळे जो रुग्ण जो किशोर पिसार जो तिथे एकोणीस तारखेला आढळला आणि अक्षरशः सांगायचं म्हणजे की त्या रुग्णाची चाचणी रिझल्ट हा साडेनऊ वाजता येतो आणि तो रुग्ण सतरा तारखेला सॅम्पल दिल्याच्या नंतर दोन दिवस सर्रास या शहरामध्ये फिरत आहे आणि साडेनऊ वाजता त्याचा रिझल्ट आल्याच्या नंतर त्या पेशंटला धुंडण्यामध्ये त्यांना साडेचार ते पाच वाजले. म्हणजे एक एकंदरीत यांची निष्काळजीपणा म्हणायचं की हे नगरपालिका प्रशासन किंवा वैद्यकीय प्रशासनाने हे जाणीवपूर्वक त्या पेशंटला घरी जाण्यासाठी अभय दिला. याबद्दल आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे की हा जो कोणीही व्यक्ती याच्यावर काय आहे याचं सविस्तर चौकशी करून या योग्य ज्या अधिकाऱ्यांनी ही चुकी केलेली आहे त्यावर हे योग्य ती कारवाई झाली पाहिजे.
सात निघाले, सात रुग्ण निघाले, ते सिव्हिल एरियामधले होते, सुशिक्षित सुशिक्षित प्रभागातील होते. परंतु आता जो आठवा रुग्ण जो निघाला सतरा तारखेला, तो एक मजूर वर्ग राहणाऱ्या झोपडपट्टी एरियामध्ये निघालेला आहे आणि सतरा तारखेला त्याला क्वारंटाईन इन्स्टिट्यूट क्वारंटाईन करण्यासाठी सांगितलं होतं, परंतु स्थानिक प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे त्याला घरी ठेवण्यात आलं आणि सतरा अठरा एकोणीस हे तीन दिवस तो रुग्ण त्या एरियामध्ये किती लोकांच्या संपर्कात आला आहे आपण सांगू शकत नाही. एवढे ते दाट वस्ती असलेला एरिया आहे आणि त्यांच्या घरचे आणि शेजारची लोक स्वॅब देण्यासाठी सेंटरला नेताना ते चक्क पैदल गेले आणि पैदल जात असताना भर बाजारातून ते गेले. येताना त्यांनी मार्केटिंगसुद्धा केली. म्हणजे त्यांच्यासोबत पोलीस अधिकारीसुद्धा नव्हता किंवा नगर परिषदचा एखादी कर्मचारी नव्हता. अशा बेजबाबदारीपणामुळे आज गडचांदूर शहरामध्ये रुग्ण वाढीस येत आहे.
मी अरविंद डोहे, नगरसेवक, प्रभाग क्रमांक दोन, गडचांदूर.
मागील चार महिन्यापासून आपल्या देशात, आपल्या राज्यात कोरोनाच्या विषाणूने फार पसरलेला आहे. त्यामध्ये शासन प्रशासन अहोरात्र काम करीत आहे. त्याचप्रमाणे आपल्या गडचांदूर नगर परिषदमध्ये सुद्धा मागील तीन चार महिन्यापासून बघत आहोत तर आपल्यासुद्धा आरोग्य विभागाचे कर्मचारी अधिकारी फार मोठ्या जोमाने काम करत होते, परंतु त्यावेळी आपल्या गडचांदूर शहरात एकही रुग्ण नव्हता. आता रुग्णाची रुग्ण हे झपाट्याने वाढत आहे. कालपर्यंत आठ रुग्ण होते व आज अचानक आणखी पाच रुग्ण वाढलेले आहे, असे तेरा रुग्ण झालेले आहे. तर यावेळी नगर परिषदेची पूर्णपणे लाफारीमुळे हे रुग्ण वाढत आहे असा माझा नगर परिषद विभागावर आरोप आहे. मागं सतरा तारखेला अमरावतीतून आलेला जो रुग्ण होता त्या रुग्णाची सतरा तारखेला टेस्ट घेतली व त्याला बालाजी सेलिब्रेशनमध्ये क्वारंटाईन ठेवण्यासाठी डॉक्टरने लिहिलं असता त्याला नगर परिषद आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांनी संगनमतानी त्याला आपल्या सासऱ्याच्या घरी ठेवण्यात लावले व तो एकोणीस तारखेला दहा वाजता कोरोना बाधित निघाल्याचा रिपोर्ट आला, परंतु नगर परिषदना त्यावर टाळाटाळी करून सायंकाळी पाच वाजता त्याला उपचारासाठी चंद्रपूरला नेले. मला सांगायचं आहे का कोरोना बाधित रुग्ण हा यांनी स्वतःहून मोकळं ठेवलं आणि त्यात तो व्यक्ती इतर लोकांच्या संपर्कात आला, म्हणून हे आजचे जे रिझल्ट जो आला हे यांच्या निव्वळ नगर परिषदेच्या गलथान कारभारामुळे लापरवाही झाला आहे असे माझे म्हणणे आहे. तरी माननीय जिल्हाधिकारी याच्याकडे लक्ष द्यावे व उचित कारवाई करावी अशी मागणी.